पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील खरवड शिवारात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चार दिवसापासून बेपत्ता असलेल्या आई व मुलाचे मृतदेह गावाजवळील तलावात आढळून आले असून ज्योती सागर सावळे वयवर्ष तीस असे मृत महिलेचे नाव असून राजवीर सागर सावळे वयवर्ष पाच असे मृत मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा नोव्हेंबर रोजी सकाळी गावकऱ्यांना तलावात आई आणि मुलाचा मृतदेह तरंगताना दिसला. त्यानंतर या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढले असून शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. विवाहित असलेल्या ज्योती सावळे काही दिवसापूर्वीच आपल्या मुलासह खरवड येथे माहेरी आल्या होत्या. चार दिवसापूर्वी त्या मुलासोबत घराबाहेर पडल्या होत्या, पण त्या परत आल्या नाहीत. नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला, पण काहीच पत्ता लागला नाही. अखेर सहा नोव्हेंबर रोजी सकाळी गावकऱ्यांना तलावात दोन मृतदेह दिसले. त्यांनी तात्काळ कळमनुरी पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक प्रेमप्रकाश माकोडे यांच्या नेतृत्वाखाली पथक घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी दोन्ही मृतदेह बाहेर काढले असून तपासणीत ते ज्योती आणि राजवीर यांचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. आई व मुलाच्या मृत्यूचे कारण अद्याप गूढ असून घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.